रिद्धपूर या पवित्र तीर्थक्षेत्रानं मराठी भाषेला नवं जीवदान दिलंय, जीवन दिलं आहे. आता तेथील मराठी भाषा विद्यापीठ जागतिक कीर्तीचं बनविण्याचं प्रयत्न सुरू असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. येथील जयशंकर लॉन्स येथे पार पडलेल्या अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या ३८व्या अधिवेशनात मुख्यमंत्री फडणवीस बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार भास्कर भगरे, आमदार प्रवीण तायडे, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले, सर्वज्ञ चक्रधर स्वामी यांनी सामान्य माणसाला आध्यात्मिक दिशा दिली आणि समाजात समतेचा विचार रुजविला. त्यांनी आपल्या साहित्यातून मराठी भाषा आणि संस्कृती समृद्ध केली. लीळा चरित्र आणि ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथांमुळे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. ते पुढे म्हणाले की महानुभाव पंथाचा विचार आजही समाजाला एकसूत्रात बांधणारा आहे. चक्रधर स्वामींनी दिलेला समतेचा संदेश राज्यासह देशभर पोहोचला असून मुख्यमंत्री झाल्यानंतर या पंथाशी संबंधित तीर्थक्षेत्रांच्या विकासाची कामे हाती घेतली आहेत. यावेळी परिषदेचे अध्यक्ष मोहन कारंजेकर बाबा यांनी सांगितलं की मुख्यमंत्री फडणवीस यांनी सहकार्यामुळे रिद्धपूर येथे सुरू झालेलं मराठी भाषा विद्यापीठ आता प्रवेश प्रक्रिया आणि अभ्यासक्रमांसह कार्यरत झालंय. अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीबद्दल अभिनंदनाचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आला. प्रास्ताविक माजी आमदार बाळासाहेब सानप यांनी केलंय. नाशिक खबरसाठी संजय परदेशी.
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. खऱ्या अर्थानं या भारतामध्ये ज्यांनी अवतार घेऊन सामान्य माणसाला एक आध्यात्मिक दिशा दाखवली, एक अतिशय पुरोगामी अशा प्रकारच्या विचाराने समाजामध्ये समता स्थापन करणारा विचार हा महानुभाव विचाराच्या रूपानं ज्यांनी आपल्याला दिला ते भगवान चक्रधर स्वामी यांच्या चरणी दंडवत करतो आणि माझ्यासहित आपल्या सर्वांना त्यांचा आशीर्वाद मिळावा अशा प्रकारची प्रार्थना देखील करतो. मंचावर उपस्थित असलेले आपले कुंभमंत्री गिरीश महाजनजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी दादाभाऊ भुसेजी, या ठिकाणी अखिल भारतीय अध्यक्ष म्हणून ज्यांचा पदारोहण समारोह आज आपण संपन्न केला ते परमपूजनीय महंत श्री मोहनदादा कारंजेकर बाबाजी, त्याचप्रमाणे ज्यांनी परिषदेचे अध्यक्ष म्हणून अनेक वर्ष मार्गदर्शन केलं आणि पुढेही मार्गदर्शन करतील असे परमपूजनीय महंत श्री विध्वंस बाबाजी, परमपूजनीय महंत नागराज बाबाजी, परमपूजनीय महंत श्री बिडकर बाबाजी, महंत चिरडे बाबाजी, महंत श्री लासूरकर बाबाजी, महंत सुकणेकर बाबाजी, महंत श्री खामणीकर बाबाजी, महंत श्री दर्यापूरकर बाबाजी, महंत श्री साळकर बाबाजी, महंत श्री लोणारकर बाबाजी, मंचावर उपस्थित सर्व आमचे परमपूजनीय महंतगण, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित बाळासाहेब सानप, सीमाताई हिरे, देवयानीताई फरांदे, प्रवीणजी तायडे, दिलीपजी बनकर, दत्ताजी गायकवाड, आमचे मित्र अविनाशजी ठाकरे, प्रकाश शेठ ननावरे, या ठिकाणी सर्व संत महंत पंथीय बंधू, सर्व अतिथी, सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की 38व्या अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अधिवेशनात मी सहभागी होऊ शकलो. खरं म्हणजे एक महिन्यापूर्वीच हे अधिवेशन व्हायचं होतं आणि त्याच्याकरता बाबांनी माझा वेळही घेतला होता, पण काही कारणाने मला येणं शक्य नव्हतं. मी बाबांना सांगितलं, आपलं परिषदेचं अधिवेशन आहे, आपण ते संपन्न करून घ्या, मी पुढच्या कुठल्या तरी कार्यक्रमात येईल. पण कारंजेकर बाबांचा स्वभाव आपल्याला माहिती आहे, त्यांनी आणि आमच्या प्रकाश शेठनी आणि बाळासाहेबांनी सांगितलं, एक प्रकारे मला धमकीच दिली, तुम्ही आले नाही तर आम्ही अधिवेशनच करणार नाही, त्यामुळे आधी तारीख द्या, मग अधिवेशन आम्ही त्या ठिकाणी ठरवतो. आणि आजची माझी तारीख ही त्यांनी त्या ठिकाणी ठरवली आणि मला अतिशय आनंद आहे की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा आशीर्वाद घेण्याकरता आणि एवढ्या सगळ्या पूज्य संत महंतांचा आशीर्वाद घेण्याकरता या ठिकाणी मला येता आलं आणि आपल्या सर्वांमध्ये उपस्थित होता आलं. मग अशी कारंजेकर बाबा जे म्हणाले तसं ते जे काही म्हणतात ते मला सगळं मान्य असतं, पण मगाशी ते एक गोष्ट जी म्हणाले ती गोष्ट जरा मला पूर्णपणे मान्य नाही आहे. ते असं म्हणाले की आपल्या महानुभाव पंथाचे 3 आमदार निवडून आले. मी त्याच्यामध्ये थोडं करेक्शन करतो, आपल्या महानुभाव पंथाचा मुख्यमंत्री देखील निवडून आला. हे बाबा तुम्ही सांगायचं विसरलात. आता तुम्ही काय मला पंथाच्या बाहेर ठेवलाय? पंथाच्या सगळ्या कार्यक्रमात असतो, सगळ्या प्रथा परंपरा माहिती आहेत, सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे आता काही मी फार पंथाच्या बाहेर नाही. त्यामुळे तुम्ही आता यापुढे सांगितलं पाहिजे की आता मुख्यमंत्रीही आमच्या महानुभाव पंथाचाच आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी भगवान चक्रधर स्वामींनी या महानुभाव पंथाच्या माध्यमातनं समाजामध्ये जो विचार रुजवला, आपण लक्षात घेतलं पाहिजे की प्रभू श्रीकृष्णाने आपल्याला गीते